बिरसा फायटरच्या राज्याध्यक्षपदी गोपाल भंडारी, महासचिवपदी बारक्या पावरा, नाशिक विभागीय अध्यक्षपदी विजय पावरा यांची निवड. नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी हिरामन खर्डे तर उपाध्यक्षपदी करण सुळे. बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांच्या अध्यक्षतेखाली शहादा येथे जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राष्ट्रीय कार्याध्यक्षपदी बिरबल पावरा यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याध्यक्षपदी गोपाल भंडारी तर महासचिवपदी बारक्या पावरा यांची निवड करण्यात आली आहे. नाशिक विभागीय अध्यक्ष म्हणून विजय पावरा, उपाध्यक्षपदी धनायुष भंडारी, सचिवपदी किशोर ठाकरे तर कार्याध्यक्षपदी लोकेश पटले यांची निवड करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हाध्यक्षपदी हिरामन खर्डे, उपाध्यक्ष करण सुळे, सचिव लक्ष्मण तडवी, कार्याध्यक्ष कुंदन मोते, कोषाध्यक्ष भीमसिंग तिरसे, सल्लागार डोंगरसिंग पावरा, संघटक राहुल सुळे, प्रवक्ता राहुल रावताळे, सहसचिव प्रशांत पटले, महिला प्रतिनिधी कविता भामरे, प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, सदस्य म्हणून जितेंद्र पटले, विकेश चव्हाण, वनसिंग पटले, राकेश मोरे, वनिता पावरा यांची निवड करण्यात आली आहे. नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी व सदस्य यांचे मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, अशा शुभेच्छा बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिल्या आहेत. नवीन निवड झालेल्या सर्वांचे बिरसा फायटर्सच्या राज्य, विभागीय, जिल्हा, तालुका, गाव शाखेतील विविध पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.